एकपडदा चित्रपटगृह चालकांच्या विविध मागण्यांवर येत्या महिनाभरात निर्णय घेण्याचं आश्वासन सरकारतर्फे देण्यात आलंय. त्यामुळे शुक्रवारपासून करण्यात येणारा प्रस्तावित बंद आता मागे घेण्यात आलाय. आपल्या विविध मागण्यांसाठी चित्रपटगृह चालकांच्या संघटनेनं प्रस्तावित केलेला शुक्रवारी 12 ऑक्टोबरपासूनचा बेमुदत बंद आता स्थगित करण्यात आलाय. त्यामुळे शुक्रवारी प्रदर्शित होणारे 6 नवीन चित्रपट प्रेक्षकांना एकपडदा चित्रपटगृहातही पाहायला मिळतील. एकपडदा चित्रपटगृहांच्या प्रलंबित मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी राज्यातील सर्व चित्रपटगृहांनी 12 ऑक्टोबरपासून बेमुदत बंदची हाक दिली होती. त्यानंतर सरकारी पातळीवर तातडीनं बैठकांची सत्र सुरू झाली. महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, सांस्कृतिक कार्यमंत्री संजय देवताळे आणि गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्या समवेत बुधवारी Cinema Exhibitors and Owners Association of इंडियाच्या प्रतिनिधींची बैठक झाली. या बैठकीत सरकारच्या वतीनं सकारात्मक निर्णय घेण्याचा दिलासा देण्यात आल्यानं बेमुदत बंद आंदोलन स्थगित ठेवण्याचा निर्णय करण्यात आलाय.